असं मानलं जातं की एखाद्या व्यक्तीची मृत्यू ही हत्या, आत्महत्या किंवा अपघातात झाली असेल तर अशा व्यक्तीचा आत्मा हा घटनास्थळी भटकत राहतो. अशा आत्म्यांना त्यांचा एकांत प्रिय असतो. त्यांच्या ठरलेल्या वेळी अगर कोणी मनुष्य तिथे गेला आणि त्यांच्या एकांतात बाधा निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर ते प्रेतात्मा अशा व्यक्तीला झपाटतात. असा व्यक्ती सहसा जिवंत वाचत नाही. पण अगर कोणी सुदैवाने वाचला तर त्याच्या आयुष्यात त्या घटनांच्या भयानक आठवणी कायम राहतात, ज्यापासून तो स्वतःला कधीच सावरू शकत नाही. नमस्कार मित्रांनो, Rahasyakatha (मराठी) चॅनलवर आपलं स्वागत आहे. जौहर हे नाव ऐकताच आपल्यासमोर येतो तो राजपूतांच्या इतिहासातील दुर्दैवी रसम, ज्या शत्रूच्या विजयाची कुणकुण लागताच राजघराण्यातील आणि राज्यातील सर्व राजपूत स्त्रिया या आपले शीलरक्षण करण्यासाठी अग्निकुंडात उड्या मारून आत्मदाह करून बलिदान करायचे आणि त्यांचे पुरुष दुसऱ्या दिवशी आपल्या कमरेला नारळ बांधून केशरी पगडी परिधान करून किल्ल्याचा दरवाजा खोलून शत्रू सैन्यावर तुटून पडायचे आणि लढता लढता बलिदान द्यायचे. शौर्य आणि बलिदानाचे असे उदाहरण भारताच्या इतिहासात कमी नाहीत. इतिहासाच्या पानापानात अनेक वीर वीरांगणांच्या बलिदानाचे किस्से लपलेले आहेत. जौहरमध्ये बलिदान देणाऱ्या स्त्रिया या पतिव्रता होत्या. त्यांच्या बलिदानाबद्दल आपल्या सर्वांच्या मनात आदर सन्मान असायलाच हवा. पण अशा आणखीन अनेक जागा आहेत ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनेकांच्या मृत्यू झाल्या आहेत. अशा ठिकाणी मरणाऱ्या वीर पुरुष आणि सती स्त्रियांचे आत्मे आजही त्यांच्यासोबत घडलेल्या दुर्दैवी घटनेची साक्ष देत असतात. असे आत्मे एकांतप्रिय असतात. त्यांच्या एकांतात बाधा निर्माण करणाऱ्यांना मात्र ते सोडत नाहीत. आजची आपली स्टोरी राजस्थानमधील दुर्लक्षित असणाऱ्या वीरानगड किल्ल्यासंबंधित आहे, ज्या किल्ल्यावर लोक दिवसाही जाणे पसंत करत नाहीत. त्या किल्ल्याला काही पर्यटक लोकच भेट देतात, तेही त्या किल्ल्यावरील विविध पुरातन मूर्त्या आणि किल्ल्यासंबंधित ऐकीव किंवदंतीमुळेच. अशाच काही लोकांपैकी दोन जण होते ते म्हणजे आपल्या आजच्या स्टोरीचे पात्र विकास आणि वीरेंद्र, जे विरानगड पाहायला आले होते. विरानगड एक असा किल्ला आहे जिथे लोक दिवस मावळल्यानंतर राहणे पसंत करत नाहीत, कारण तिथल्या लोकांची ही मान्यता आहे की रात्रीच्या वेळी त्या किल्ल्यावर असं काही घडतं जे अजिबात नॉर्मल नाही, जे paranormal आहे.
विरानगड पाहायला आलेले वीरेंद्र आणि विकास हे त्यांच्यासोबत होणाऱ्या घटनेपासून बेखबर होते. ते दोघेही किल्ल्यावरील विविध भागात फिरून तिथे फोटो काढत होते. फोटो काढता काढता जसे ते दोघे जौहर कुंडाजवळ पोहोचले तसं वीरेंद्रला तिथल्या वातावरणात विचित्र काहीतरी बदल जाणवू लागला. तिथलं वातावरण नकारात्मकता आणि उदासीनतेने भरलेलं होतं. त्या जागेवर किल्ल्याच्या अन्य भागापेक्षा जास्त गरमी होती. वीरेंद्रला तिथे इतकी घुसमट होऊ लागली होती की त्याच्या मनात तिथून दूर निघून जाण्याची तीव्र इच्छा निर्माण होत होती. इतक्यात कसलाही विचार न करता विकास जौहर कुंडावर चढून पोज देऊ लागला. त्याला बूट घालून जौहर कुंडावर चढलेला बघून तिथे उपस्थित एक म्हातारा माणूस पुढे आला आणि त्याने विकासला म्हटलं,
बेटा, हे जौहर स्थळ आहे. इथे चप्पल घालून चढणं आणि जौहर स्थळाचा कोणत्याही प्रकारचा अपमान करण्याची सक्त मनाई आहे. जो कोणी जौहर स्थळाची पवित्रता भंग करतो त्याच्यासोबत काही ना काहीतरी वाईट होतच.
म्हाताऱ्या माणसाच्या तोंडून हे वाक्य ऐकताच विकास जोरजोरात हसत बोलला, तुम्ही 21व्या शतकात जगत आहात, तुमच्या राजा महाराजांच्या काळात नाही. विकासच्या तोंडून निघालेल्या या वाक्यामुळे म्हाताऱ्या माणसाला अपमानित झाल्यासारखं वाटलं. यामुळे तो तिथून निघून जाऊ लागला. पण जाता जाता त्याने विकासला गंभीर आवाजात म्हटलं,
तू जौहर स्थळाचं पावित्र्य भंग केला आहेस, त्यामुळे त्या स्त्रिया तुला सोडणार नाहीत.
असं बोलून तो म्हातारा माणूस तिकडून निघून गेला. विकासने म्हाताऱ्या माणसाच्या तोंडून हे वाक्य ऐकताच त्या म्हाताऱ्या माणसाचा अपमान करण्याच्या उद्देशाने, निघ म्हाताऱ्या, तुझ्यासारखे आजवर खूप कार्टून बघितले, मी इथेच थांबतो, बघू माझं कोणती आत्मा काय वाकडं करते ते. विकास आणि म्हाताऱ्या माणसाच्या मध्ये शाब्दिक बाचाबाचीला मध्येच रोखण्यासाठी वीरेंद्रने मध्यस्थी करत म्हटलं, विकास जाऊ दे यार, कशाला या भानगडीत पडायचं. वीरेंद्रला मध्येच टोकत विकास बोलला, चुप, एकदम चुप, तू पण या थेरड्याच्या बोलण्यात येऊ लागलास काय? तुला खरंच वाटतं की या किल्ल्यात भूतभीत असेल? अरे हे सर्व अशा लोकांनी मुद्दाम पसरवलेलं ढोंग आहे आणि आज मी ते राहून यांचं हे ढोंग उघडं पाडणार. असं बोलून विकास जौहरकुंडाच्या कट्ट्यावरून खाली उतरला. दिवस मावळला तसं तसं विरानगड हळूहळू त्याच्या नावाप्रमाणे विरान म्हणजे निर्मनुष्य होत गेला. चारही बाजूने अंधाराचं साम्राज्य पसरलेलं होतं. दूरदूरपर्यंत शांतता पसरलेली होती. किल्ल्यात विकास आणि वीरेंद्रच्या व्यतिरिक्त कोणीच नव्हतं. वीरेंद्र आणि विकास यांनी किल्ल्याच्या एका भागात आपला टेंट उभारला आणि आसपास पडलेली लाकडे गोळा करून टेंटसमोर शेकोटी पेटवली. वेळ पुढे सरकत होती. घड्याळात रात्रीचे 12 वाजले होते. आकाशातील चंद्र आपल्या शीतल चंद्रप्रकाशाने किल्ल्याच्या कानाकोपऱ्यात आपला मंद मंद प्रकाश पसरवत होता. पण टेंटमध्ये झोपलेले वीरेंद्र आणि विकास हे किल्ल्यातील अंधाऱ्या भागात घडणाऱ्या रहस्यमय घटनेपासून बेखबर होते.
इतक्यात विकासच्या कानावर पायलच्या छमछम ध्वनीचे आवाज पडल्यामुळे विकासला जाग आली. त्यामुळे विकासने टॉर्च ऑन करून टेंटच्या आसपास पाहिलं तर त्याला तिथे काहीच दिसलं नाही. विकास इथे तिथे बघत असतानाच विकासचं लक्ष टेंटपासून 600 मीटर अंतरावर असलेल्या हिवाळ्याच्या पलीकडे असलेल्या उजेडाकडे गेलं. आपल्यासारखा कोणीतरी इतर व्यक्ती हा या किल्ल्यावर वास्तव्य करायला राहील असावा असा विचार करून विकास त्या उजेडाकडे चालत जाऊ लागला. चालता चालता विकासचे पाय भिंतीच्या आड एकाएकी थांबले आणि विकासचं लक्ष तो उभा असलेला भिंतीपासून 100 मीटर अंतरावरील एका जागेवर स्थिर झालं. कारण समोर ते जौहर स्थळ होतं ज्यावर विकास सकाळी उभा राहून फोटो काढत होता. पण आता ते जौहर स्थळ सकाळसारखं सामान्य वाटत नव्हतं. ते जौहर स्थळ असामान्य वाटत होतं. ते जौहर स्थळ सजवलं गेलं होतं आणि त्यात अनेक लाकडं टाकून आग पेटवलेलं दिसत होतं. आणि जौहर स्थळाच्या आसपास 100-150च्या संख्येने पारंपरिक वेशभूषेतील राजपूत स्त्रियांचा जमाव होता. त्यांच्या डोक्यावर घोंगट आणि हातात पूजेची थाळी होती. पण त्या सर्व स्त्रिया भेसूर आवाजात रडत होत्या. संपूर्ण परिसरात त्यांचा आवाज गुंजत होता. इतक्यात एकाएकी त्या रडणाऱ्या सर्व स्त्रियांनी गर्जना करत घोषणा दिल्या आणि त्यांनी समोर पेटलेल्या जौहरकुंडातील आगीत उड्या मारल्या. पेटलेल्या जौहरकुंडात उड्या टाकताच सर्व स्त्रिया आगीच्या होणाऱ्या दाहामुळे तडफडून किंचाळू लागल्या. संपूर्ण परिसरात आगीत जळणाऱ्या महिलांच्या शरीराची दुर्गंधी पसरली होती. विकास आपल्यासमोर जे दृश्य पाहत होता ते पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. विकासचं मन भीतीने विचलित झालं होतं. घामाने चिंब झालेल्या विकासाने तिथून पळ काढला. पण तो पळून पळून कुठवर पळणार होता. काही अंतरावर पोहोचताच सर्व आगीत जळणाऱ्या प्रेत आत्म्यांनी त्याला चारही बाजूने घेरलं. त्या सर्व स्त्रियांच्या शरीराला आग लागली होती. पेटलेल्या आगीत त्यांचं शरीर भाजलं असल्यामुळे त्यांच्या शरीरावरील मांस लोंबत होतं. लोंबणाऱ्या मांसाच्या पलीकडे त्यांची हाडेही स्पष्ट दिसत होती. त्या सर्व स्त्रिया या अतिशय भयानक आणि उग्र वाटत होत्या. आगीत जळत असल्यामुळे त्या सर्व स्त्रिया त्यांना होणाऱ्या पीडेमुळे भयानक आवाजात रडत आणि किंचाळत होत्या, ज्यामुळे विकास भीतीने घामाघूम झाला होता. त्याला आता काय करावं हे काही सुचत नव्हतं. विकासचं डोकं जणू हँग पडलं होतं. इतक्यात विकासने आपले डोळे बंद केले आणि आपल्या शरीरातील सर्व ताकद एकत्रित करून तो किंचाळला. विकास किंचाळताच एकाएकी त्याच्या आसपास शांती पसरली. विकासने डोळे उघडून पाहिले तर त्याला तिथे कोणीही दिसलं नाही. तिथे असणाऱ्या त्या सर्व स्त्रियांचे आत्मे तिथून गायब झाले होते.
विकासने तिथून पळ काढला. धडपडत विकास आपल्या टेंटजवळ पोचला आणि त्याने वीरेंद्रला उठवलं. घामाने भिजलेल्या विकासला भेदरलेल्या अवस्थेत पाहून वीरेंद्र शॉक झाला. विकास घामाघूम का झाला आहे, त्याला इतका दम का लागला आहे, असा प्रश्न त्याच्या मनात आला. वीरेंद्रने विकासला विचारलं, विकास, अरे काय झालं, तुला इतका दम का लागला आहे आणि तू इतका घामाघूम कसा झाला आहेस? वीरेंद्रच्या प्रश्नाचं योग्य उत्तरे न देता विकास वीरेंद्रला बोलला, भावा चल लवकरात लवकर इथून, नाहीतर त्या स्त्रिया आपला जीव घेतील. विकासचं बोलणं ऐकल्यावर वीरेंद्र थोडा हैराण झाला. त्याने विकासला मध्येच थांबवत विचारलं, कोणत्या स्त्रिया आणि तू हे काय बोलतोयस? तू चल यार इथून, मी आताच निघत आहे. असं बोलून विकास स्वतःचं सामान गुंडाळू लागला. वीरेंद्रनेही आपलं सर्व आवरलं आणि दोघेही घाई गडबडीत मुख्य दरवाजाच्या दिशेने जातच होते की इतक्यात पुन्हा त्या सर्व स्त्रियांचा रडण्याचा, किंचाळण्याचा आणि पैजांच्या छमछमचा आवाज परिसरात घुमू लागला, जे आता वीरेंद्रलाही साफसाफ ऐकू येत होतं. ज्यामुळे वीरेंद्र आणि विकास दोघेही जीव वाचवण्यासाठी किल्ल्याच्या बाहेर जाण्यासाठी पळू लागले आणि दोघेही किल्ल्याच्या बाहेर पायऱ्या धडपडत उतरून किल्ल्याखाली पोहोचले आणि गाडी चालू करून दोघेही किल्ल्यापासून दूर निघून गेले. त्या किल्ल्यात जौहरच्या आगीत बलिदान देणाऱ्या शेकडो स्त्रियांचे आत्मे त्या निर्जन किल्ल्यातील त्या भागात अनेको शतकापासून वास्तव्य करत होते. त्या आत्म्यांना त्यांचा एकांत प्रिय होता, पण विकास आणि वीरेंद्र यांनी त्यांच्या एकांतात भंग निर्माण केलं होतं. यामुळे विकासला त्या आत्म्यांचा अनुभव आला होता. विकाससोबत त्या रात्री जे घडलं ते तो आयुष्यभर कधीच विसरणार नाही. तर मित्रांनो, ही होती आपली आजची स्टोरी. तुम्हाला आपली ही स्टोरी आवडली असल्यास आपल्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सोबतच आपल्या Rahasyakatha (मराठी) चॅनललाही अवश्य सबस्क्राईब करा. आपण लवकरच पुन्हा भेटू आपल्या नवीन कथेसोबत. धन्यवाद.